नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. चला, खूप झाला आराम, आता आलेली आहे मी घरी आणि तुम्ही बघू शकता घराची काय अवस्था करून ठेवलेली आहे अहोंनी. आल्याबरोबर आधी मी झाडं चेक केले, झाडांमधली माती चेक केली की खूप जास्त कोरडी तर नाही ना झालेली. अहोंना तसं सांगून गेली होती चार चारदा की प्लीज माझ्या झाडांना पाणी घालाल, आणि यावेळेस त्यांनी खरंच घातलं, नाही तर दरवेळेस ते आळशीपणा करतात. पण मी स्पेशली रिक्वेस्ट करून गेली होती कारण उन्हाळा असल्यामुळे. आणि किचनची बघा काय अवस्था केलेली आहे, फक्त एक किंवा दोनदा स्वयंपाक केला असेल आणि किचन बघा काय, म्हणजे मला तर चक्करच यायला लागलेत किचन पाहून, म्हणून मी किचनला तसंच राहू दिलं आणि आधी मोर्चा वळ-, वळवला हॉलकडे, कारण हॉलमध्ये मुलं टी व्ही पाहतील, खेळतील, तर ते क्लीन हवं म्हणून आधी मी सोफा कवर चेंज केली आणि दुसरं टाकलं. आणि त्यानंतर बेडरूमचीही तशीच अवस्था होती, तर आता बेडरूम सेट करायला घेते आहे. आता सात ते आठ दिवस माहेरी राहिली, त्यामुळे खरंच घर खूप जास्त घाण झालेलं आहे आणि मध्ये मध्ये वादळ पण आलं, त्यामुळे सुद्धा खूप जास्त घाण झालेलं आहे. तरी अहोंनी पोछा मारला होता की मुलं येतील, पायाला लागेल राख म्हणून. पण बेड वगैरे आता आवरलं, बेडशीट पण चेंज केली आणि आता थोडी निवांत बसली, कारण आठ दिवस आराम झाल्यामुळे ना आता ना जसं शरीर जड झाल्यासारखं वाटत होतं, खूप जास्त आळस येत होता. आणि इथे रॅक बघा, रॅकमध्ये तर एकही भांडं अहोंनी ठेवलं नाही, सर्व घासायला आहेत. तर आधी आता छान भांडे घासून घेते, खूप सारे भांडे आहेत कारण स्वयंपाकही करायचा आहे, म्हणून आधी भांडे घासते. गॅसचा ओटा वगैरे क्लीन करायचा आहे कारण खूप जास्त घाण झालेला आहे आणि भांडेही भरपूर होती. तर भांडी झाली घासून, आता गॅसचा ओटा छान ताराच्या घासणीनेच घासणार आहे कारण पाण्याचे वगैरे पण भरपूर डाग पडलेले आहेत. तर गॅसचा ओटा आता इथे घासून घेते आणि त्यानंतर छान कोरड्या कपड्याने मी पुसून घेणार आहे. गॅसची शेगडी वगैरेही घासून घेतली आणि छान आता इथे पुसून घेत आहे. आणि हे सर्व क्लीन केल्याशिवाय की माझं मन लागणार नाही स्वयंपाक करण्यात, म्हणून सर्व किचनचा कोपरा न कोपरा मी क्लीन केला. आणि त्यानंतर आता मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे कारण अहोंना भयंकर भूक लागली होती.
काल रात्री आम्ही घरी आलो आणि येऊन सरळ झोपी गेलो, कारण यायला सव्वा दहा वाजले होते. सरळ झोपी गेलो. घर मी एकदा बघितलं होतं, पण खरंच म्हणजे आवरायची वगैरे काही हिंमत झाली नाही माझी. आणि सकाळी उठून बघते तर सर्वीकडे पसाराच पसारा होता. सो आता मी आत्ता वाजलेले आहेत दहा, अर्धा पसारा आवरलेला आहे. भांडे खूप सारे पडून होते, भांडे घासलेत आणि त्यानंतर झाडून पुसून काढलं मेन म्हणजे. बाकीचा आणखी पसारा बाकी आहे, बाकीचे कामही बाकी आहेत, पण म्हटलं आधी भूक लागली यांना बोललेत सकाळी साडेसात वाजतापासून माझ्या मागे लागलेले आहेत की आधी स्वयंपाक कर, आधी स्वयंपाक कर. आठ दिवस झाले जसे उपाशीच आहेत, बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळलेत, तर म्हणून आता बाकीचे सर्व कामं राहू दिलेत आणि आधी स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर आधी स्वयंपाक करते आणि त्यानंतर खूप सारे कपडे बाकी आहेत, काही मशीनला लावता येईल पण बरेचसे कपडे हाताने धुवायचे आहेत, सोबतच थोडंफार क्लिनिंगचं कामही बाकी आहे. चला आजचा दिवस पूर्ण माझा बिझी जाणार आहे. आधी स्वयंपाक करून घेते.
आता मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. फ्रीज वगैरे भरपूर घाण झालं होतं धुळीमुळे वगैरे, तर फ्रीज इथे क्लीन करत आहे, कारण फ्रीजला नेहमी नेहमी हात लावावा लागतो आणि मग हाताला ती घाण लागते आणि आपण फ्रीजमधली जी वस्तू घेते घेतो तिला पण लागते, त्यामुळे आधी फ्रीज क्लीन करत आहे. मागे तुम्हाला खूप सारे कपडे दिसत असतील, ते आरूने अनपॅक केली आहे बॅग त्यामुळे. आणि झाडं बघा, अहोंनी गॅलरीमधल्या झाडांना तर भरपूर पाणी दिलं, पण ही किचनमध्ये जी झाडं ठेवलेली होती ना, याकडे त्यांचं लक्ष नसेल तर त्यातलं पाणी खूप जास्त कमी झालं होतं आणि झाडंही खराब झाली होती धुळीमुळे. तर इथे झाडं वॉश करून घेत आहे, सोबतच कंटेनरमधलं पाणी पण चेंज करते. आणि कंटेनर काय पाणी आटल्यामुळे आणि आमच्या पाण्यात काही प्रमाणात क्षार आहेत, त्यामुळे कंटेनर पण खूप जास्त खराब झाली होती, त्यावर सर्व पाण्याचे डाग पडलेले होते. तर मग विचार केला आधी की फक्त धुवून घेते, पण नंतर लक्षात आलं धुतल्याने काहीच होणार नाही, त्यामुळे सरळ ताराच्या घासणीने सर्व जे काचेचे कंटेनर आहेत ते मी घासून घेतलेले आहेत. आणि ते हा मनी प्लांट बघा किती छान ग्रो झालेला आहे. छोटासा ग्लास आहे हा काचेचा, पण त्यामध्ये सुद्धा खूप छान ग्रो झालेला आहे आणि त्याला मुळं पण रुटिंग पण खूप छान झालेली आहे. मी किचनमध्ये फक्त मनी प्लांट ग्रो केलेले आहेत, कारण कमी सूर्यप्रकाशात ते चांगल्या प्रकारे ग्रो होतात. पण यांच्याकडे आता आठ दिवस दुर्लक्ष झाल्यामुळे तुम्हाला दिसत असेल काही पानंही सुकलेली आहेत. मनी प्लांट खूप कमी मेंटेनन्स मागतं आणि खूप कमी त्याच्या रिक्वायरमेंट्स असतात, त्यामुळे ग्रो करायला इझी असतात. आणि किचनमध्ये सुद्धा अशी हिरवळ ठेवली ना आपल्याला खरंच खूप छान वाटतं, खूप छान वाईब्स येतात आणि किचनचा लुकही खूप जास्त इन्हान्स होतो. तर हे काही मनी प्लांट आहेत माझ्या किचनमध्ये आणि छान ग्रो होत आहेत. मी ऐकलेलं की किचनमध्ये लाईव्ह प्लांट जगत नाहीत, पण माझे आहेत आणि छान ग्रो होत आहेत.
बऱ्यापैकी किचन आवरून तर आता फास्ट फास्ट जरा झाडू मारून घेते. झाडू तर कितीदाही मारला तरी कमीच आहे. सकाळी एकदा मारला होता, आता पुन्हा मारते आहे, कारण सतत हवेमुळे धूर येते.
हॉल मी आधीच आवरला होता. हॉलचं जे सोफा कवर आहे ते वगैरे चेंज केलं आणि धुवायला ठेवून मशीनला लावून दिलेलं आहे. तर चला आता पाहते हॉल मला काही आवरायचं असेल तर त्यानंतर बेडरूम आवरते आणि बॅग पण अनपॅक करायचे आहेत. झाला एकदाचा स्वयंपाक झाला, क्लिनिंग किचनचं तरी झालं, भांडी झाली आणि आता अदर क्लिनिंग अजूनही बाकी आहे. बापरे, हे बघा, माझा ड्रेस खराब नाही होत का पिहू? चल काढ, पटकन काढ ड्रेस माझा, खराब होतो ना बाळा पिहू.
काहून नाही.
आणि झालं का तुमचं दुकान दुकान खेळून आता?
हा,
मग आता सर्व कपड्यांच्या घड्या करून ठेवून द्या.
मी का करू?
मी का करू म्हणजे? काढले कसे कपडे? मी तुम्हाला सांगितलं होतं का बॅग अनपॅक करायला?
ते दिदी केलं.
दीदीने नाही केलं, तू पण होता सोबत तिच्या.
हा, पण ती पण म्हणून तुला केलं होता.
चल बाळा चेंज कर, माझा ड्रेस फाडून टाकशील.
नाही.
असा हॉलमध्ये पसारा मांडलेला आहे. काय चालू आहे आरू तुझं हे, आणि कशासाठी? काही ही करते? कशात घातला तो ड्रेस माझा? रॉडला?
हो,
कशासाठी?
मी खेळत होती.
काय खेळत होती? कशाला मांडला ग बाई पसारा?
खेळायसाठी.
आणि हे कपडे पण इथे, कार्ड्स पण. इकडनं आवरत गेलं की तिकडनं पसारा आहेच, तिकडलं आवरलं आवरलं का इकडे पसारा आहे. कशाला काढला तू तो ड्रेस?
मला खेळायचं होतं म्हणून.
काय खेळत आहे तू ड्रेस सोबत?
शॉप.
शॉप? म्हणजे तू आज कपड्यांचं शॉप लावलं की काय?
हो,
आणि माझेच कपडे दिसले का तुला? हे तुमचे कप
व्हरायटी पाहिजे ना कपड्यांची, ती तुझ्याकडेच होती.
व्हरायटी, अच्छा माझ्याकडेच होती. हे तुमच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे ना.
एवढेशी
आणि मी मग बरं झालं तू अनपॅक केलं, आता मी छान कपाटामध्ये रचून ठेवते. चल आता झालं खेळून तुझं?
नाही.
काय नाही बाई, शिकून सवरून काही बनते की नाही? का कपड्यांचं दुकानच टाकायचं आहे तुला?
अगं नको ना, आता केल्यात ना घड्या, राहू दे ना, मी जशा तशा ठेवून देते छान.
नाही, पण माझं खेळणं बाकी.
काय खेळणं बाकी आहे? घाल बाळा, घडी घाला व्यवस्थित, तसं आथरून नको ठेवू. चला, एक काम माझं आरूने केलं, घड्या वगैरे व्यवस्थित घातल्या. आता मी फक्त कपाटात रचते. बॅग पण तिने अनपॅक केलेले आहे, सर्व सामान काढून ठेवलेलं आहे. पापड, कुरड्या आणि काय आहे ग यामध्ये, शेवड्या आणि ह्या तांदळाच्या कुरड्या घेऊन आलेली मी. पापड आणि कुरड्यांचे डबे मी लगेच ठेवून दिले, कारण ते फुटायची भीती होती म्हणून. तर यामध्ये काय शेवड्या आहेत आरू, हो ना? ठेवून दे वर, उचलतं का तुला? आणि ह्या तांदळाच्या कुरड्या आहेत, चकल्या आहेत, पिहूला खूप जास्त आवडतात.
तर हे सर्व आता मी इथे डब्यामध्ये पॅक करून ठेवत आहे. मी विथ पॉलिथिनच ठेवते, कारण जेव्हा मग मला डबा घासायचा असतो तेव्हा मला असं अलगद वेगळं काढून ठेवता येते त्यामधलं सामान आणि ते डबे घासता येतात म्हणून. आणि मार्केटमधनं मी हे एक स्टोरेज बॉक्स आणलेला आहे, याला चार ड्रॉवर आहे. खरं तर मी हे देवाचं सामान ठेवायला आणलं होतं, पण नंतर माझा विचार चेंज झाला. म्हटलं आपली ज्वेलरी आज छान व्यवस्थित राहील आणि हाताशी राहील. पण आरू म्हणते मला स्टेशनरी ठेवायला पाहिजे, तर बघू आता कोणाच्या कामात येईल ते. तर त्यानंतर आता हॉल झाला क्लीन, किचन झाली. आता बेडरूमचा इथे टेबल तेवढा तो आवरायचा राहिला होता. बेडशीट वगैरे मी आधीच चेंज केलं, टेबलवरही बराच पसारा होता तर तो क्लीन केला. त्यानंतर टेबल पण छान क्लीन करून घेत आहे इथे. आणि सोफा कवर वगैरे इथे छान धुवून झालेत, आता वाळायला टाकतेत. ऊन असल्यामुळे काय एखाद तासात वाळून जातात लगेच. आज माहीत नाही का पण छोटी छोटी कामं केल्यानंतरही खूप जास्त आळस येत होता, थकवा येत होता. आणि त्यानंतर आता गॅलरी पण इथे क्लीन करून घेत आहे. गॅलरी वगैरे क्लीन केली, त्यानंतर जेवण केलं, थोडं मुलांसोबत खेळली आणि आता सोफा कवर आणि बेडशीट वगैरे सुकलेले आहेत. एक ते दीड तासात छान कोरडे झालेत. आणि आणि इथे माझ्याकडे साड्यांचे जे बॉक्सेस आहेत त्यातलंच एक मी बेडशीट आणि सोफा कवर वगैरे स्टोअर करायला घेतलेला आहे. यामध्ये सर्व माझे बेडशीट आणि सोफा कवर वगैरे व्यवस्थित येतात. आज दिवसभर कामं पुरलीत आणि आता रात्रीच्या जेवणात मी फक्त साधी खिचडी बनवलेली आहे आणि सोबत छान पापड आणि लोणचं.
इथे पहा, चला आज माझं फेवरेट जेवण आहे खिचडी, पापड आणि लोणचं. मला छान प्लेन खिचडी फक्त खूप जास्त आवडते. आजचा पूर्ण दिवस हा कामात गेलेला आहे. आठ दिवस माहेरी मस्त आराम केला आणि त्याचा सर्व करचडा आज एका दिवसात काढून द्यावा लागला, कारण अहोंनी घरात खूप जास्त पसारा करून ठेवलेला होता आणि उरली सुरली कसर ही वादळाने पूर्ण केली. पूर्ण काळं राख म्हणजे खूप जास्त घाण झाली होती. तरी अहोंनी मी यायच्या आधी पोछा मारून ठेवला होता, पण तरी खूप जास्त घाण होती. आज पूर्ण दिवस माझा साफसफाईमध्येच गेलेला आहे. म्हणून आज जेवण बनवताना मी थोडासा कुचरपणा केलेला आहे. फक्त खिचडी बनवलेली आहे, प्लेन खिचडी. मला खूप जास्त आवडते. आणि कोणाला आवडते पिहू?
तुला
तुला नाही आवडत प्लेन खिचडी? फक्त मला आणि पिहूला आवडते. नाही आवडत? झोटा. बरं, आता मी उद्यापासून अजिबात खिचडी बनवणार.
नाही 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 आवडते.
तुला आवडत नाही ना? आवडते ना? तर प्लेन खिचडी फक्त मला आणि पिहूला आवडते. अहोंना तर अजिबात आवडत नाही. आरोहीला तर बापरे, अहो तरी खाऊन घेतील गुपचूप, पण आरोही तर तांडव तांडव करते, पण तरी आज तिलाही खावे लागणार. आणि आरोहीच्या आजीलाही अजिबात आवडत नाही, पण तरीही मी केली कारण मला खूप जास्त आवडते. आणि आज दिवसभर मी मेहनत केलेली आहे, मग जेवणही माझ्याच आवडीचं झालं पाहिजे नाही का? सो चला आता मी जेवण करून घेते. आणि माझं जेवणाचं ताट छान लोणचं, खिचडी आणि पापड. चला आता छान जेवण करून घेते आणि बस आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.